श्रीरामपूरकर परिवर्तन घडवणार, आता गॅस सिलेंडर निवडणार, या जयघोषाने वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अण्णासाहेब मोहन यांचे वॉर्ड नंबर 2 मध्ये आगमन झाले. यावेळी स्थानिकांची आणि जुन्या मित्रमंडळींची त्यांनी भेट घेतली. यावेळी वचननाम्याचे वितरण केले. सर्वच समाजामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल असणारे प्रेम आणि आदर, तसेच वंचितचे श्रीरामपूरचे उमेदवार अण्णासाहेब मोहन यांच्याबद्दल असणारी उत्सुकता यावेळी स्पष्ट दिसत होती. श्रीरामपूरमध्ये परिवर्तनाची लाट येताना स्पष्ट दिसत आहे. यावेळी अण्णासाहेब मोहन यांच्यासोबत ॲडव्होकेट विकास नरोडे, ओम त्रिभुवन, अस्लम शेख आणि इतर सहकारी उपस्थित होते. या भेटीतील काही उल्लेखनीय क्षण अण्णासाहेब मोहन यांच्या फेसबुक पेजवरून शेअर करण्यात आले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.